नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अम, आयुष्यात यशस्वी कसं व्हायचं याबद्दल. आपल्याजवळ काही खास विचार आहेत जे आपल्याला म्हणजे जिंकण्याचा मार्ग दाखवतील आणि आपलं आयुष्य छान बनवायला मदत करतील. आणि हो, ही सगळी माहिती आम्ही गायत्री परिवाराच्या पुस्तकांमधून घेतली आहे. चला तर मग ऐकूया यशाची ही सोपी सूत्र.
हो, नक्कीच. बघा, यशस्वी व्हायची इच्छा ही तर आपल्या सगळ्यांमध्ये असते, बरोबर? पण पण फक्त इच्छा असून चालत नाही. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर त्यासाठी थोडी किंमत मोजावी लागते.
किंमत म्हणजे पैशांची?
नाही नाही, ही किंमत पैशांची नाहीये. ही किंमत आहे आपल्या कष्टांची, मेहनतीची आणि आपण किती लक्ष देऊन काम करतो याची. असं म्हणतात की माणूस स्वतःच आपलं नशीब घडवतो. हे खरं आहे, पण यशाची गोष्ट लिहायच्या आधी काही सोप्या गोष्टी त्या आपल्याला आपल्या आयुष्यात आणाव्या लागतील.
अच्छा, म्हणजे जगात जे मोठे लोक होऊन गेले त्यांनी पण अशा काही गोष्टी पाळल्या असतील.
नक्कीच, अगदी अगदी बरोबर. जगात जे यशस्वी आणि मोठे लोक झाले ना, त्यांनी काही खास नियम पाळले. ज्यांनी खूप मोठं यश मिळवलं त्यांच्या आयुष्यातल्या अनुभवातून, त्यातनं आपण शिकू शकतो आणि प्रेरणा घेऊ शकतो. चला तर मग पाहूया हे नियम काय आहेत.
हं, तर मग यशासाठी सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट कोणती आहे?
हो, सगळ्यात महत्त्वाचं आहे दृढ इच्छाशक्ती. म्हणजे आपल्या मनातली पक्की, एकदम घट्ट इच्छा. विचार करा, एखादी नदी ती समुद्राला मिळायला किती उत्सुक असते. तिच्या मार्गात कितीही डोंगर आले, दगड आले, तरी ती थांबत नाही. आपला मार्ग शोधून समुद्रापर्यंत पोहोचतेच.
हो, बरोबर.
तसंच आहे, ज्या माणसाच्या मनात जिंकण्याची पक्की इच्छा असते तो पण यशाचा मार्ग शोधून काढतोच. त्याच्या वाटेत मग कोणतीच अडचण ती येऊ शकत नाही.
म्हणजे मनातली इच्छाच आपली खरी ताकद आहे असं म्हणायचंय तुम्हाला.
अगदी. जगात कोणतंही काम करायला शक्ती लागते, पण सगळ्यात मोठी शक्ती आहे आपल्या मनातली पक्की इच्छा. ह्याच इच्छेमुळे आपल्याला काम करावंसं वाटतं. एक एक जोर येतो आतून आणि मग ह्याच जोरावर माणूस कामाला लागतो. म्हणून सगळं यश आपल्या इच्छेवरच अवलंबून असतं.
याचं याचं एखादं उदाहरण आहे का आपल्याकडे, म्हणजे मुलांना समजायला सोपं जाईल?
नक्कीच नक्कीच. बघा, कधीकधी एका गरीब मजुराच्या घरी जन्मलेला मुलगा तो पुढे जाऊन खूप पैसेवाला बनतो किंवा एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा मोठा शास्त्रज्ञ होतो. हे कशामुळे होतं? तर त्यांच्या मनातल्या त्या पक्क्या इच्छेमुळे. महात्मा गांधी यांचं उदाहरण घ्या. त्यांची इच्छाशक्ती इतकी जबरदस्त होती की त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अजून एक उदाहरण म्हणजे नेपोलियन नावाचा योद्धा. त्याने फक्त अठरा वर्षांच्या मेहनतीने इटलीसारखा देश जिंकला होता.
केवळ आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर.
खरंय, इच्छा तर पाहिजेच, प्रबळ इच्छाशक्ती. पण फक्त इच्छा असून पुरेसं आहे का, की अजून काही लागतं?
खूप छान प्रश्न विचारलात. नाही, फक्त इच्छा असून नाही चालत. त्या इच्छेला आपल्याला पक्क्या निश्चयात म्हणजे दृढ संकल्पात बदलायला लागतं. नाहीतर काय होतं माहितीये?
काय होतं?
आज वाटतं हे करूया, उद्या वाटतं ते करूया. आपली इच्छा पाण्यावरच्या बुडबुड्यासारखी बदलते, क्षणात बदलते. पण एकदा आपण पक्का निश्चय केला की नाही, की मग आपलं मन इकडे तिकडे भरकटत नाही.
अच्छा, दृढ संकल्प म्हणजे नक्की काय करायचं? थोडं सोपं करून सांगाल?
हो, दृढ संकल्प म्हणजे आपण जे ध्येय ठरवलं आहे, जे आपल्याला मिळवायचं आहे, ते पूर्ण करण्यासाठी आपलं मन, आपली बुद्धी आणि आपलं शरीर हे सगळं वापरून खूप मेहनत करायला तयार होणं. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सांगू?
हो, सांगा ना.
पहिली गोष्ट, जे काम करायचं आहे ते आवडीने करा. जसं आपण खेळ खेळतो ना तसं. कंटाळा न करता एक योजना बनवून आनंदाने काम करा.
हम्म, खेळासारखं.
हो. दुसरी गोष्ट, आपलं जे ध्येय आहे त्यावर टिकून राहा. धीर सोडू नका. कितीही वेळ लागला तरी हरकत नाही.
ओके.
तिसरी गोष्ट, वाटेत अडचणी येतीलच, नक्कीच येतील. वाईट परिस्थिती येईल, पण त्यांना घाबरू नका. त्यांना यशाची एक पायरी समजा. विश्वास ठेवा की अडचणी आपल्याला अजून मजबूत बनवतात. त्या यशाच्या सोबतीच असतात खरं तर.
अडचणी म्हणजे यशाच्या सोबती. छान विचार आहे हा.
हो हो. आणि चौथी गोष्ट, सुरुवातीला छोटे छोटे निश्चय करा. लहान लहान गोष्टी ठरवा आणि त्या पूर्ण करा. जसं
जसं की मी आज टीव्ही बघणार नाही किंवा मित्रांशी उगाच गप्पा मारत बसणार नाही.
अगदी अगदी. किंवा कोणाला वाईट बोलणार नाही. जर कोणाला वाईट सवय असेल तर मी आज गुटखा खाणार नाही असा निश्चय, हे पण चालेल.
बरोबर.
असे छोटे छोटे निश्चय पूर्ण केले की मग मोठे निश्चय करण्याची ताकद आपल्यात आपोआप येते. आपले माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री किंवा आपले लाडके missile man doctor Abdul Kalam Azad यांनी अशाच पक्क्या निश्चयाच्या जोरावर आपलं ध्येय गाठलं.
ठीक आहे. म्हणजे आधी पक्की इच्छा पाहिजे, मग पक्का निश्चय, दृढ संकल्प. यानंतर काय महत्वाचं आहे?
हम्म यानंतर येतात परिश्रम आणि पुरुषार्थ. सोप्या भाषेत सांगायचं तर खूप कष्ट करण्याची तयारी आणि सतत प्रयत्न करत राहणं. जो माणूस आपल्या ध्येयासाठी नेहमी कष्ट करायला तयार असतो, आपल्या ताकदीचा योग्य वापर करतो, तोच यशस्वी होतो. लक्षात ठेवा, सतत काहीतरी करत राहणं हेच जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि काहीच न करणं, आळसात पडून राहणं हे तर मृत्यूसारखं आहे.
बाप रे, म्हणजे आळस केला तर काहीच मिळणार नाहीये.
अजिबात नाही, काहीच नाही. जे तरुण कामाचा कंटाळा करतात, आळशीपणा करतात, कामाकडे लक्ष देत नाहीत, ते जिवंत असून नसल्यासारखेच आहेत. या उलट कष्ट केल्याने आपलं शरीर निरोगी राहतं, उत्साही राहतं आणि मग आपल्याला यश मिळवण्यासाठी अजून प्रेरणा मिळते.
मनात फक्त इच्छा ठेवून काहीच होत नाही. यश मिळवण्याची ताकद आपल्या प्रत्येकात आहे, पण ती बाहेर येते, वाढते आणि वापरली जाते फक्त कष्टाने आणि प्रयत्नांनी. एक गोष्ट लक्षात ठेवा, यश म्हणजे काय, तर आपल्या घामाची किंमत आहे. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही.
हम्म, कष्ट महत्वाचे आहेतच, पण यशासाठी आणखी कशाची गरज असते का?
असते ना. खूप महत्वाची गोष्ट आहे आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरता.
आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरता.
हो, आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास आणि आत्मनिर्भरता म्हणजे म्हणजे दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वतःची कामं स्वतः करणं. समजा एखादा माणूस खूप मेहनत करतो, पण त्याचा स्वतःवर विश्वासच नसेल किंवा तो सतत दुसऱ्यांवर अवलंबून राहत असेल, तर त्याची मेहनत वाया जाईल.
तर? अगदी.
त्याची सगळी मेहनत वाया जाईल. म्हणून स्वतःला कधीच कमी समजू नका.
हम्म.
स्वतःला नेहमी शक्तिशाली समजा. विश्वास ठेवा की माझ्या आतमध्ये सगळ्या शक्ती आहेत. जशा बीमध्ये झाड लपलेलं असतं तशा. परमपूज्य गुरुदेवांनी तर म्हटलं आहे, विश्वास ठेवा की तुम्ही जगातले सर्वात महत्त्वाचे व्यक्ती आहात. खरं तर देवाने सगळ्यांना सारखीच शक्ती दिली आहे. फरक फक्त एवढाच आहे की ज्याचा स्वतःवर विश्वास असतो तो अडचणीवर मात करून पुढे जातो. पण जो दुसऱ्यांवर अवलंबून असतो, ज्याच्यात आत्मविश्वास नसतो, तो प्रत्येक पावलावर अडखळतो.
अच्छा, म्हणजे आत्मविश्वासाने अडचणी दूर होतात का, असं म्हणता येईल?
नक्कीच होतात. नक्कीच. बघा, यशाच्या वाटेवर अडथळे तर येणारच, पण जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल आणि तुम्ही ठाम असाल तर मदतीला इतर लोकसुद्धा पुढे येतात. महात्मा गांधींचं उदाहरण बघा. त्यांनी आत्मविश्वासाने संपूर्ण देशाला एकत्र आणलं आणि स्वातंत्र्य मिळवलं. अब्राहम लिंकन, त्यांचं आयुष्य तर अपयशातून यशाकडे जाण्याची एक प्रेरणादायी गोष्ट आहे. कितीतरी वेळा हारले ते, पण आत्मविश्वास गमावला नाही. युगनिर्माण योजनेचे संस्थापक पंडित श्रीराम शर्मा आचार्य, ज्यांना युगऋषी म्हणतात, त्यांनी तर आत्मविश्वासाच्या जोरावर करोडो लोकांचं आयुष्य बदललं. सामान्य माणसांना खूप मोठं बनवलं. त्यामुळे ध्येयावर पक्का निश्चय ठेवून ठाम राहिलं की यश मिळतंच. आणि जेव्हा आपण निश्चय पूर्ण करतो तेव्हा आपला आत्मविश्वास अजून वाढतो. अडचणींचा सामना केल्यावर तर आत्मविश्वास आश्चर्यकारकपणे वाढतो.
वा, आत्मविश्वास आला, कष्ट करायची तयारी आहे, पण ध्येय मिळेपर्यंत काय करायचं? थांबायचं?
नाही, अजिबात नाही. ध्येय मिळेपर्यंत थांबायचं नाही. सतत चालत राहायचं, प्रयत्न करत राहायचे. कासवाची गोष्ट आठवते ना?
हो हो, कासव आणि ससा.
बरोबर. कासव हळू चालत होतं, पण ते सतत चालत राहिलं आणि जिंकलं. तसंच आहे, हळू का होईना, पण जे सतत प्रयत्न करत राहतात ते शेवटी यशस्वी होतातच. ज्यांना आपल्या ध्येयाबद्दल खरंच आवड आहे, प्रेम आहे, त्यांना वाटेतली कोणतीच अडचण थांबवू शकत नाही.
आणि जर मध्येच प्रयत्न थांबवले तर? जसं ससा झोपला होता गोष्टीत, मग काय?
मग तसंच होतं. ध्येयाबद्दलची ओढ कमी झाली, प्रयत्नात आळस आला की मग सशासारखं अपयशच हाती लागतं.
सतत काहीतरी करत राहणं, क्रियाशील राहणं हाच यशाचा आधार आहे. जो काहीच करत नाही, हातपाय हलवत नाही, आळसात पडून राहतो, तो माणूस खरं तर जिवंतच नाही असं म्हणायला हरकत नाही. मग तो यशस्वी कसा होणार?
हम्म, बरोबर आहे. मग जे लोक ध्येयासाठी झोकून देतात स्वतःला, त्यांचं काय सूत्र असतं?
त्यांचं एक साधं सूत्र असतं, जे इंग्रजीत सांगतात, no vacation, no expectation, no discrimination.
अच्छा, त्याचा अर्थ काय?
त्याची भाकरी खावी लागली, पण त्यांनी कधी हिंमत सोडली नाही. शेवटपर्यंत ते सतत प्रयत्न करत राहिले.
खरंय. प्रयत्नांबरोबर आपल्या विचारांचाही यशावर परिणाम होतो का? म्हणजे आपण काय विचार करतो याचा?
हो हो, खूप मोठा परिणाम होतो. नकारात्मक विचार म्हणजे काय? तर निराशा, भीती, शंका, काळजी, स्वतःवर विश्वास नसणं, हे सगळे विचार आपल्याला मागे खेचतात. चिंता आणि चिता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणतात. चिंता म्हणजे सतत काळजी करत बसणं आणि चिता म्हणजे तुम्हाला माहीतच आहे.
हम्म.
ही चिंता माणसाची जगण्याची आणि काम करण्याची ताकद हळूहळू संपवून टाकते. म्हणून भूतकाळात काय झालं किंवा भविष्यात काय होईल याची उगाच काळजी करत बसू नका. नेहमी चांगले सकारात्मक विचार करा.
पण चिंतेत माणूस करतो काय नक्की? म्हणजे काय विचार घोळत राहतात मनात?
चिंतेत असलेला माणूस काय करतो? तो भूतकाळातल्या वाईट गोष्टी आठवत बसतो. आपलं अपयश, आपल्या चुका, झालेला अपमान, दुःख या सगळ्या गोष्टी आठवून असंच का झालं, कसं झालं, आता पुढे काय होणार, कसं होणार, असेच प्रश्न स्वतःला विचारत राहतो आणि दुःखी होतो. अशा लोकांची शारीरिक, मानसिक आणि आत्मिक म्हणजे आतून शक्ती खूप कमी होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे होऊन गेलं ते होऊन गेलं. नशिबाला दोष देऊन काय फायदा? धनुष्यातून सुटलेल्या बाणाचा पाठलाग कोण करणार? म्हणजे गेलेल्या गोष्टींचा विचार करत बसण्यात काही अर्थ नाही.
बरोबर. मग या चिंतेवर उपाय काय आहे? यातून बाहेर कसं पडायचं?
उपाय आहे चांगले विचार करणं, सकारात्मक विचार. चांगल्या विचारांनी समस्येवर तोडगा सापडतो, कारण आपल्या डोक्याची, मेंदूची ताकद योग्य दिशेने काम करायला लागते. चिंता न करण्याचा एक रामबाण उपाय सांगितला जातो, व्यस्त रहा, मस्त रहा.
व्यस्त रहा, मस्त रहा. छान आहे हे.
हो, म्हणजे स्वतःला चांगल्या कामात गुंतवून ठेवा आणि आनंदी राहा. चिंता न करता चांगल्या विचारांनी माणूस खूप मोठी उंची गाठू शकतो. आपल्या मनाचं संतुलन, मनाची शांतता ही आनंदावर अवलंबून असते. यश मिळवण्यासाठी आनंदी राहणं तितकंच गरजेचं आहे जितकं जगण्यासाठी श्वास घेणं. दुःखी माणूस तो एका अर्थाने निर्जीवच असतो. त्याला दुःख आणि निराशेचा आजार जडलेला असतो. असा दुःखी माणूस यशाच्या महान मार्गावर कसा चालणार? नाही चालणार. म्हणून आनंदी राहण्याची सवय लावा. हसा, आपलं सुख दुसऱ्यांबरोबर वाटा आणि इतरांचं दुःख हलकं करायचा प्रयत्न करा. हसण्याने आपलं मन आणि आजूबाजूचं वातावरण पण छान प्रसन्न होतं. आशा आणि उत्साह वाढतो.
हम्म.
आनंदी राहिलो, चांगले विचार केले, पण कधीकधी प्रेरणा कमी होते. म्हणजे असं वाटतं की आता पुरे. मग कोणाकडून प्रेरणा घ्यायची?
यासाठी आहेत महापुरुष, म्हणजे थोर लोक जे होऊन गेले. ते आपल्यासाठी दिव्यासारखे आहेत, प्रकाशस्तंभ आहेत. त्यांच्या आयुष्याकडे बघून, त्यांच्या गोष्टी वाचून आपल्याला प्रेरणा मिळते. अडचणींशी, वाईट परिस्थितीशी लढायची हिंमत येते. म्हणून अशा यशस्वी लोकांना, थोर लोकांना, ज्यांनी चांगल्या मार्गावर चालून अडचणींवर मात करून यश मिळवलं, त्यांना आपण आपला आदर्श मानलं पाहिजे. Role model.
अशी काही उदाहरणं आहेत का जी आपल्याला प्रेरणा देतील?
हो हो भरपूर आहेत. मार्टिन ल्युथर नावाच्या व्यक्तीने अगदी लहान वयात धर्मात चांगल्या सुधारणा केल्या. न्यूटन नावाच्या शास्त्रज्ञाने कितीतरी महत्त्वाचे शोध तरुणपणीच लावले. सिकंदर नावाचा राजा, तो तर बावीसव्या वर्षी जग जिंकायला निघाला होता. आपले स्वामी विवेकानंद, त्यांनी तरुण वयातच आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख संपूर्ण जगाला करून दिली. कितीतरी क्रांतिकारक वीरांनी देशासाठी आपलं तरुणपण आणि जीवन दिलं. सरोजिनी नायडू, मेधा पाटकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारख्या स्त्रिया तर संपूर्ण समाजासाठी आदर्श आहेत. अब्राहम लिंकन आणि लाल बहादूर शास्त्री हे तर गरिबीतून वर येऊन समाजाला दिशा देण्याचं उत्तम उदाहरण आहेत.
खरंय, महापुरुषांकडून प्रेरणा घेतलीच पाहिजे, पण आपल्या आजूबाजूच्या लोकांचा म्हणजे आपल्या मित्रांचा आपल्यावर परिणाम होतो का?
नक्कीच होतो, शंभर टक्के होतो. आपण ज्या वातावरणात राहतो, ज्या लोकांबरोबर असतो, म्हणजे आपली संगत, त्याचा प्रभाव आपल्यावर पडतोच. वाईट संगत असेल तर चांगला माणूससुद्धा निरुपयोगी, वाईट वागणारा, व्यसनी, देवाला न मानणारा किंवा भित्रा बनू शकतो. याउलट चांगली संगत मिळाली तर सामान्य माणूससुद्धा चांगलं वागायला लागतो, त्याला प्रेरणा मिळते.
अच्छा, म्हणजे जसं म्हणतात ना की अ, गटाराच्या पाण्यात टाकलेलं गंगेचं पाणी पण खराब होतं, तसंच काहीसं.
अगदी बरोबर, अगदी परफेक्ट उदाहरण दिलेत. म्हणून शहाणपणा कशात आहे, तर जे मित्र व्यसनी आहेत, मारामारी करतात, वाईट वागतात, चोरीची सवय आहे ज्यांना, घाणेरडं बोलतात, फसवेगिरी करतात, आळशी आहेत, कामाकडे दुर्लक्ष करतात, पैसे आणि वेळ वाया घालवतात, अशा मित्रांपासून दूर राहण्यातच भले आहे. बघा ना, सुदामाने कृष्णाशी मैत्री केली तर त्याचं भलं झालं, पण दुर्योधनाने शकुनीची संगत धरली, परिणाम काय झाला? संपूर्ण कौरव वंशाचा नाश झाला.
हम्म. मग चांगली संगत कोणती म्हणायची? मित्र चांगले नसतील तर?
सगळ्यात चांगली संगत म्हणजे महापुरुषांची संगत. आता ते प्रत्यक्ष भेटणार नाहीत आपल्याला, पण त्यांच्याशी संगत करता येते स्वाध्यायाने.
स्वाध्याय म्हणजे काय?
स्वाध्याय म्हणजे चांगली पुस्तकं वाचणं. चांगली पुस्तकं, चांगली माहिती देणारी पुस्तकं, हेच आपले खरे मित्र आहेत. असं म्हणतात की चांगल्या पुस्तकांच्या वाचनाने लगेच प्रकाश मिळतो, आनंद मिळतो आणि योग्य मार्ग दिसतो. आपले विचार पण चांगले होतात, सकारात्मक होतात.
बरोबर.
संगतीबरोबरच आपल्या स्वभावातील काही गोष्टी त्या पण यशाच्या आड येतात का? जसं राग किंवा गर्व, अहंकार.
हो, राग आणि अहंकार ह्या दोन गोष्टी खूप धोकादायक आहेत. यशाच्या मार्गातले मोठे अडथळे आहेत हे. जो माणूस खूप रागवतो किंवा गर्व करतो त्याचा कोणी मित्र राहत नाही. उलट पावला पावलावर त्याचे विरोधक, शत्रू आणि त्याची निंदा करणारे लोक तयार होतात. रागामुळे काय होतं, आपली विचार करण्याची शक्ती कमी होते, आपण अविचारी बनतो आणि अविचारीपणामुळे अजून चिडचिड होते, उत्तेजना येते. आपलं डोकं म्हणजे मेंदू अज्ञानाने भरून जातं आणि यामुळे रागीट माणसाचं पतन होतं, म्हणजे तो खाली येतो आणि शेवटी त्याचा नाश होतो.
बापरे! असंही म्हणतात की रागामुळे आपली खूप शक्ती वाया जाते. खरं आहे काय?
अगदी खरंय. असं म्हणतात की दिवसभरात आपण जेवढं अन्न खातो त्यातून मिळणारी सगळी ऊर्जा ती एका वेळच्या रागाने नष्ट होऊ शकते. इतका घातक आहे राग. आणि अहंकारी माणूस जो गर्वाने फुगलेला असतो तो तर स्वतःच्याच गर्वात असतो. त्याला वाटतं मलाच सगळं कळतं. त्यामुळे त्याच्यासाठी शिकण्याचे सगळे रस्ते बंद होतात. त्याची प्रगती थांबते, होऊच शकत नाही प्रगती.
मग यावर उपाय काय? कसं वागायला हवं राग आणि अहंकार टाळण्यासाठी?
समाज नेहमी तयार असतो. मदतीचे दरवाजे उघडे राहतात. विनम्रता आणि सभ्यपणामुळे आई-वडील, मित्र, गुरुजन सगळेच आपल्याला मदत करतात, आपला सद्भाव देतात आणि त्यामुळे यशाचा मार्ग सोपा होतो, मोकळा होतो. खूप छान सांगितलं तुम्ही. आपण अ, इच्छाशक्ती, निश्चय, कष्ट,
आत्मविश्वास, सतत प्रयत्न, चांगले विचार, चांगली संगत आणि रागावर नियंत्रण ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टींबद्दल बोललो. आता सगळ्यात शेवटचं पण खूप महत्वाचं सूत्र कोणतं आहे यशासाठी?
हम्म. सगळ्यात शेवटचं पण तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं सूत्र आहे वेळेचं नियोजन, म्हणजेच टाइम मॅनेजमेंट. एक खूप छान वाक्य आहे, ज्यांना आयुष्यावर प्रेम आहे त्यांनी वेळ वाया घालवू नये, कारण वेळ म्हणजेच आयुष्य आहे. आपण वेळेची किंमत देऊनच, म्हणजे वेळेचा योग्य वापर करूनच यशस्वी विद्यार्थी, कलाकार, संगीतकार, श्रीमंत माणूस, संशोधक किंवा कोणत्याही विषयातले तज्ज्ञ बनू शकतो. वेळेचा सदुपयोग करूनच.
आणि जर वेळ वाया घालवला तर काय होतं? त्याचे काय परिणाम होतात?
जो माणूस आपला वेळ उगाच गप्पा मारण्यात, इकडे तिकडे भटकण्यात किंवा आळसात घालवतो तो सगळं काही गमावून बसतो.
जो फक्त टाइमपास करतो, वेळ त्याचला मागे टाकतो. लक्षात ठेवा, एकदा गेलेली वेळ ती कधीच परत येत नाही. आणि वेळेसोबत ज्या संधी येतात ना, त्या सुद्धा त्या वेळेसोबतच निघून जातात. म्हणून वेळेचं नुकसान हे सगळ्यात मोठं नुकसान आहे.
हो, हे खरंय.
मग वेळेचा चांगला उपयोग कसा करायचा? काय करायला हवं त्यासाठी?
अगदी सोपं आहे. तीन गोष्टी करायच्या. क, रोजचं वेळापत्रक बनवा. डायरीमध्ये लिहा किंवा मनात पक्क करा. आज काय काय करायचं आहे ते लिहून काढा आणि त्यानुसार वागा. आजचं काम उद्यावर ढकलू नका, अजिबात नाही.
हम्म.
ख, कामानं महत्वानुसार क्रम द्या, म्हणजे प्रायोरिटी ठरवा. कोणतं काम जास्त महत्वाचं आहे ते ओळखून आधी करा. प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करा.
ओके. आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा विचार करा. एक मिनिट थांबा आणि विचार करा की आज दिवसभरात आपण आपला वेळ कसा वापरला, कुठे वाया गेला, कुठे चांगला वापरला. स्वतःचं परीक्षण करा. तर ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर यश नक्की मिळतं.
नक्कीच.
कारण यश मिळवणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. जन्मापासूनच आपल्याला यशस्वी होण्याचा अधिकार आहे. जे लोक या अधिकाराकडे दुर्लक्ष करतात आणि कसं तरी आयुष्य जगतात, ते ह्या मौल्यवान मानवी जीवनाची किंमत कमी करतात आणि ही संधी गमावून बसतात, जी परत मिळेल की नाही सांगता येत नाही.
म्हणून उठा आणि आजपासूनच, आत्तापासूनच तुम्हाला जे यश हवं आहे ते मिळवण्यासाठी कामाला लागा. तुम्ही चालायला सुरुवात तर करा. अडचणी येतील, वादळे येतील, पण तुम्ही थांबू नका. समुद्राची काय कथा, मोठे मोठे पर्वत पण तुमच्यासमोर झुकतील. या अडचणी तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर तुम्हाला अजून मजबूत बनवण्यासाठी आल्या आहेत असं समजा. तुम्ही एकदा पेटून उठलात, निश्चय केलात, तर एका दिव्याची काय गोष्ट, हजारो सूर्य तुमच्यासाठी प्रकाश देतील. म्हणजे तुम्ही खूप मोठं यश मिळवू शकता. तर ही होती यशाच्या मार्गावरची काही सोपी आणि महत्वाची सूत्र, जी आम्ही गायत्री परिवाराच्या साहित्यातून घेतली आहेत. आशा आहे की या चर्चेतून आपल्याला नक्कीच काहीतरी नवीन आणि उपयोगी शिकायला मिळालं असेल.
हो, आणि एक गोष्ट जाता जाता लक्षात ठेवा, कोणतंही ज्ञान ते तेव्हाच खरं मौल्यवान ठरतं जेव्हा ते आपण समजून घेतो आणि आपल्या आयुष्यात वापरतो. फक्त ऐकून उपयोग नाही.
अगदी बरोबर. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर अशीच सोपी आणि सखोल चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत विचार करत रहा.